जागतिक हृदय दिनानिमित्त मेडिकव्हर हॉस्पिटल पुण्यातर्फे ‘दिल की बात’ या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हृदयविकारावर उपचार घेतलेल्या आणि शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना एकत्र आणून त्यांच्या आयुष्याचा सकारात्मक प्रवास इतरांसमोर मांडण्याचा उपक्रम होता. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या रुग्णांनी आपल्या अनुभवाद्वारे भावनिक क्षण उजाळले. एक रुग्ण म्हणाले, “माझ्या हृदयाच्या समस्या इतक्या गंभीर होत्या की दैनंदिन जीवन जगणे कठीण झाले होते. मेडिकव्हरमधील डॉक्टर्सनी योग्य वेळी उपचार केले नसते तर मी आज इथे नसतो. त्यांच्यामुळे मला नवीन जीवन मिळाले.” तर आणखी एका रुग्णानं सांगितलं, “शस्त्रक्रियेनंतर मी पुन्हा पूर्वीसारखा निरोगी वाटतो. इथल्या डॉक्टर्सनी दिलेला आत्मविश्वास आणि काळजी या माझ्यासाठी फार महत्त्वाच्या ठरल्या.” यावेळी उपस्थित तज्ज्ञ डॉक्टरांनी हृदयाचे आरोग्य टिकविण्यासाठी आवश्यक जीवनशैलीतील बदलांविषयी माहिती दिली. नियमित व्यायाम, संतुलित आहार, ताणतणावाचे व्यवस्थापन आणि धूम्रपानासारख्या सवयींपासून दूर राहणे हे हृदयविकार टाळण्यासाठी महत्त्वाचं असल्याचं त्यांनी अधोरेखित केले. कार्यक्रमात Doctor Ashish Baviskar, Doctor Sonam Shinde, Doctor Suraj Patil आणि डॉक्टर व्यास मौर्य यांनी हृदयरोग, त्यावरील आधुनिक उपचार पद्धती आणि शस्त्रक्रियांबद्दल मार्गदर्शन केलं. त्यांनी हृदयविकार ओळखण्याचे सुरुवातीचे लक्षण, त्वरित उपचाराचं महत्त्व आणि तंत्रज्ञानामुळे उपलब्ध झालेल्या आधुनिक उपाययोजनांविषयी सविस्तर माहिती दिली.
आज 29 सप्टेंबर जगभरात वर्ल्ड हार्ट डे म्हणून साजरा केला जातो. वर्ल्ड हार्ट डेच्या निमित्तानं आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं आहे की सर्वांनी चार गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये नेहमीच फॉलो केल्या गेल्या पाहिजेत. त्या म्हणजे एक व्यवस्थित बॅलन्स्ड आहार ठेवणे, हेल्दी डाएट ज्याला आपण म्हणतो, की त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी असावं, गोड कमी असावं, मैदा आणि मैद्याचे पदार्थ कमी असावं, बाहेरच्या पदार्थांचं सेवन कमीत कमी असावं. त्याचप्रमाणे रेग्युलरपणे व्यायाम करत राहणे, ज्यामध्ये अर्धा ते पाऊण तास रोज तुम्ही रनिंग, जॉगिंग, सायकलिंग, स्विमिंग अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा मॉडरेट इंटेन्सिटीचा व्यायाम करताय आणि झोप आणि स्वतःच्या म्हणजे दिनचर्येमध्ये व्यवस्थित बदल आणणे, की जे वेळेवरती जेवण करणे, वेळेवरती झोप घेणे, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.
चेकअप कधी करावे पेशंटनी, कोणत्या वयात करावी, एक जस्ट नॉर्मल?
एखाद्या नॉर्मल व्यक्तीने वयाच्या 30 ते 35 वर्षानंतर दर 3 ते 6 महिन्याला at least blood pressure check करत राहणं रेग्युलरली गरजेचं आहे आणि रक्ताच्या तपासण्यांमध्ये लिपिड प्रोफाईल, त्याचप्रमाणे HbA1c जो शुगरसाठी रिपोर्ट केला जातो, ह्या दोन रिपोर्ट तरी किमान 6 महिन्याला करणं गरजेचंच आहे. जर तुमचे रिपोर्ट्स अगदीच नॉर्मल असतील तर तुम्ही ते वार्षिकही करू शकता, परंतु त्यामध्ये जर थोडा सुद्धा बदल असेल, थोडंसुद्धा जर पॅरामीटर्स वाढलेले असतील, तर मात्र दर 6 महिन्याला ते रेग्युलरली चेक करणं गरजेचं आहे.
माझं नाव डॉक्टर व्यास आहे. मी हॉस्पिटलचं सेंटर हेड आहे. आमचं हॉस्पिटल ऑलरेडी 3 वर्ष झाले आणि बेसिकली आम्ही आज वर्ल्ड हार्ट डे सेलिब्रेट करतो. त्या वर्ल्ड हार्ट डे सेलिब्रेशनचं म्हणजे बेसिकली प्रिव्हेन्शन असतं. प्रिव्हेन्शन कसं करायला पाहिजे हार्टासाठी, पण त्यावर हॉस्पिटल पण आहे. त्या हार्टला कसं ठीक करे त्यासाठी पण आपल्याकडे सर्व सुविधा आहे. जसे कार्डियक डिपार्टमेंट आहे आणि CVTS department हे दोघे प्रवडले. लोकांना माहिती आहे अँजिओप्लास्टी, फक्त लोकांना थोडं अँजिओप्लास्टी माहिती आहे, पण आम्ही स्ट्रक्चर्समध्ये पण इन्वॉल्ड आहे. कार्डिओलॉजीमध्ये जे मिनिमल इन्व्हेसिव्ह असतात ते पण इन्वॉल्ड आहे आणि non invasive cardiology department, that is one more important thing. तर हे स्ट्रक्चर आहे आणि मेडिकव्हर PCMCमध्ये हे सगळं सुविधा आहे आमच्याकडे. तर हेच मला बोलायचं आहे की प्लीज मेडिकव्हरला आहे.
Thank you.
आहे नाव.
कधी आलता, काय झालं तुम्ही हॉस्पिटलमध्ये?
मी ना 9 सप्टेंबर जुलैला आलो होतो आणि मला थोडा त्रास होत होता, चक्कर वगैरे येत होती. पण त्यानंतर आहे ना मी हॉस्पिटलमध्ये गेलो, त्या मॅडमने सांगितलं तू हे कर, ECG वगैरे काढून घे, म्हणजे बरं होईल. मग नंतर त्यांना काहीतरी ते त्याच्यामध्ये फरक पडला. मग ते सांगितलं तुला असं झाले, तुला हे ऑपरेशन करावं लागेल बोले.
मेडिकलचा कसं किती फायदा, कसे स्टाफ, डॉक्टर?
नाही, स्टाफ वगैरे एकदम चांगले आहे आणि डॉक्टर पण चांगले आहेत आणि एकदम बेस्ट आहे, काय प्रॉब्लेमच नाही. आता मी ज्यावेळी इकडं आलो ना, माझं ऑपरेशन झालं तिसऱ्या दिवशीच मला थोडं बरं वाटायला लागला. मग मी थोडं एकदम हे झालो किंवा काहीतरी आहे बाबा. हां हां.
आता तब्येत कशी आहे तुम्हाला? काय त्रास?
नाही, आता काही नाही प्रॉब्लेम, एकदम बेस्ट आहे. औषध वगैरे चालू आहे माझं.
ॲक्च्युली यांचं आम्हाला ॲक्च्युली रेकमेंड केलं होतं आमचे एक नेबर्स आहेत त्यांनी.
हां.
तर त्यांनी सांगताना सांगितलं त्यांच्या घरी ऑलरेडी दोन ऑपरेशन झालेले आहे तिकडं, तर त्यांनी
हां.
मेडिकलमध्ये
मेडिकवरमध्ये. तर आम्ही एक दुसऱ्या XYZ हॉस्पिटलवरून मग इथं आलेलो आणि त्याच्यानंतर हार्डली म्हणजे विदिन 10-15 मिनिट्स दुसऱ्या दिवशी डिसिजन घेतला, लगेच डिसिजन करून करून टाकलं.
लगेच.
त्यांचे दोन ब्लॉकेजेस होते, एक 99% होतं, एक 80% होता.
सर्विस हॉस्पिटल सर्विस भेटली
एकदम परफेक्ट.
सर्व्हिस पण चांगली आहे, काय ना.
जे डॉक्टर शिंदेचे होते, प्रशांत शिंदे, ते एकदम फ्रेंड सारखे, म्हणजे त्यांचा नंबर आत्ता पण माझ्याकडे, म्हणजे काही रात्री जरी झाली तरी कधीही फोन करू शकतो, म्हणजे एवढं मित्रासारखे.
हां.
नाही.
नमस्कार. मी doctor Ashish Baviskar, cardiothoracic surgeon, Pune Medicover हॉस्पिटलला कार्यरत आहे. आजच्या हृदय वर्ल्ड हार्ट डेबद्दल मी थोडक्यात आता नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जी आहे, मिनिमली इन्व्हेसिव्ह हार्ट सर्जरी, त्याच्याबद्दल बोलतो की जसं सगळ्यांनाच माहिती आहे की बायपास सर्जरी सांगितली की ती हृदयाचं पूर्ण छाती उघडून ऑपरेशन करावं लागते आणि प्रत्येक पेशंट हा त्या गोष्टीला घाबरतोच. तर ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने आपण तेच ऑपरेशन, बायपासचं जे ऑपरेशन आहे, वॉल रिप्लेसमेंट ऑपरेशन, ते आपण पूर्णपणे छोट्याशा 2 इंचाच्या जखमेतनं दुर्बिणीने पूर्णपणे करू शकतो. आणि ते ऑपरेशन प्रिन्सिपल वाईज सेम असतं, फक्त अप्रोच जो आहे ऑपरेशनचा तो वेगळा आहे आणि तो दुर्बिणीने केल्यामुळे पेशंटच्या रिकव्हरीसाठी ते खूप लाभदायक असतं.
तसंच आता नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये टावी हा सुद्धा एक पार्ट येतो. टावी याच्यामध्ये आपण जो वाल्वचा रिप्लेसमेंट आहे, ॲओर्टिक वाल्व रिप्लेसमेंट, ती ऑपरेशन न करता एखाद्या अँजिओप्लास्टीसारखं फिमोरल आर्टरीमधून कॅथेटर गायडेड पूर्णपणे तो जो वाल्व आहे तो रिप्लेस करतो. अशा नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे पेशंट्सलाच त्याचे बेनिफिट होत आहेत आणि मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. तर माझं हे आव्हान आहे की ज्या पेशंट्सला याची गरज आहे त्यांनी त्याचा उपयोग घ्यावा आणि काही शंका असतील तर त्यांनी नक्कीच येऊन इकडे त्या शंका क्लिअर करून त्या योग्य ती ट्रीटमेंट त्यांनी आत्मसात करावी.
Hello everyone, I am Dr. Sonam Shinde, Consultant Interventional Cardiologist at Medicover Hospital, Pune. The theme for World Heart Day 2025 is Don't Miss a Beat. The meaning of this is don't neglect the symptoms of cardiac diseases. Example, chest pain, breathlessness, uneasiness in the chest while walking, while doing heavy exertion. Don't miss these warning signals. Get them checked at the earliest by visiting your nearby cardiologist and get treated accordingly to prevent future cardiac events. Thank you.